नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra Academy YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे Maharashtra CHO भरती. मला माहिती आहे, या भरतीबद्दल सगळ्यांच्या मनात खूप गोंधळ आहे की ती थांबली आहे की रद्द झाली आहे. तर काळजी करू नका, आजच्या या माहिती सत्रामध्ये आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया.
तर सगळ्यात मोठा प्रश्न जो सगळ्याच उमेदवारांना पडलाय की या कोर्ट केसमुळे CHO भरतीचं नेमकं काय झालंय? प्रक्रिया थांबलीये की सरळ सरळ रद्दच झालीये? चला, याच प्रश्नाचं उत्तर आपण आधी शोधूयात.
तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी ही आहे की ही भरती प्रक्रिया रद्द झालेली नाहीये. हो, न्यायालयाने यावर तात्पुरती स्थगिती आणली आहे, पण याचा अर्थ असा होतो की प्रक्रिया काही काळानंतर पुन्हा सुरू होणार आहे. पण मग ही स्थगिती आलीच का, हे समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे.
तर मग कोर्टाने ही प्रक्रिया थांबवली का? ह्या सगळ्याचं मूळ आहे एका वादामध्ये आणि तो वाद आहे की समुदाय आरोग्य अधिकारी म्हणजेच CHO ह्या पदासाठी नक्की पात्र कोण आहे, अर्ज कोण करू शकतं? तर बघा, झालं असं की आलेल्या अधिसूचनेनुसार BAMS, BUMS, BSc nursing आणि BSc community health degree असलेले उमेदवार अर्ज करू शकत होते. पण यामध्ये होमिओपॅथिक डॉक्टर्स म्हणजे ज्यांची BHMS पदवी आहे त्यांना वगळण्यात आलं आणि खरा वाद इथूनच सुरू झाला.
आता साहजिकच आपल्याला वगळल्यामुळे होमिओपॅथिक डॉक्टर शांत बसणार नव्हते. त्यांनी या निर्णयाला आव्हान द्यायचं ठरवलं. अकोल्याच्या होमिओपॅथिक डॉक्टर्स असोसिएशनने हे प्रकरण थेट नागपूर उच्च न्यायालयाच्या खंडपीठात नेलं आणि एक याचिका दाखल केली. आता त्यांचा कोर्टातला युक्तिवाद काय होता, तर तो खूप महत्त्वाचा आहे. त्यांचं म्हणणं होतं की ज्या BHMS डॉक्टरांनी CCMP नावाचा एक विशिष्ट कोर्स पूर्ण केला आहे, त्यांना CHO पदासाठी पात्र समजलं पाहिजे, त्यांना डावलता येणार नाही.
आता हे CCMP म्हणजे काय? हा काहीतरी नवीनच प्रकार वाटतोय, नाही का? तर CCMP म्हणजे Certified Course in Modern Pharmacology. याचिकाकर्त्यांच्या मते हा कोर्स केल्यामुळे BHMS डॉक्टरांना या पदासाठी आवश्यक असलेली पात्रता मिळतीये.
आणि हा आकडा काही छोटा नाहीये. याचिकेमध्ये असा दावा केलाय की या एका निर्णयामुळे महाराष्ट्रातले तब्बल 10,000पेक्षा जास्त पात्र BHMS doctors अर्ज करण्यापासून वंचित राहत आहेत. विचार करा, केवढा मोठा आकडा आहे हा.
ठीक आहे, मग प्रकरण कोर्टात गेलं. मग कोर्टाने काय केलं? न्यायाधीशांनी काय निकाल दिला? चला बघूया की ही प्रक्रिया सध्याच्या स्थितीपर्यंत कशी येऊन पोहोचली.
न्यायालयाने एकदम स्पष्ट आणि तीन टप्प्यांमध्ये आदेश दिला. त्यांनी आरोग्य अधिकाऱ्यांना सांगितलं की या याचिकेला एक औपचारिक निवेदन समजा, त्यावर पुढच्या 7 दिवसात निर्णय घ्या आणि तोपर्यंत संपूर्ण भरती प्रक्रिया थांबवा. आणि हे सगळे इतक्या झटपट घडलं ना, म्हणजे बघा, अर्ज करायची शेवटची तारीख होती 4 डिसेंबर आणि कोर्टाचा आदेश आला 3 डिसेंबरला. अगदी ऐन वेळेवर ही सगळी प्रक्रिया थांबली. आता साधारणपणे 10 डिसेंबरपर्यंत यावर निर्णय अपेक्षित आहे.
तर आता आपण एका महत्त्वाच्या टप्प्यावर आहोत. इथून पुढे दोन शक्यता आहेत. म्हणजे पुढे नेमकं काय होऊ शकतं?
तर बघा, इथे दोन मार्ग आहेत. पहिला, जर सरकारने BHMS डॉक्टरांना पात्र ठरवलं तर कोर्टाची स्थगिती उठेल, अर्ज करण्यासाठी नवीन विंडो उघडेल आणि प्रक्रिया थोड्याच दिवसात पुन्हा सुरू होईल. पण दुसरा मार्ग, जर सरकारने त्यांचा दावा फेटाळला तर मात्र हे प्रकरण कोर्टात अजून लांबण्याची शक्यता आहे आणि भरतीला अनिश्चित काळासाठी विलंब होऊ शकतो.
मग या सगळ्याचा निष्कर्ष काय? मग ते BHMSला पात्र ठरवत किंवा न ठरवत, उमेदवारांनी काय लक्षात ठेवायला पाहिजे?
तर एक गोष्ट लक्षात ठेवा, परीक्षा रद्द झालेली नाही. हो, पण आता वेळापत्रकात थोडासा विलंब होणं अटळ आहे. जर BHMS डॉक्टरांना संधी मिळाली तर अर्ज करायला साधारण 15 दिवसांची मुदतवाढ मिळू शकते आणि साहजिकच यामुळे परीक्षेची तारीखसुद्धा पुढे 2026मध्ये जाऊ शकते.
पण एक गोष्ट 100% खरी आहे आणि ती म्हणजे ही भरती होणारच. या सगळ्या अडचणी दूर झाल्यावर रिक्त जागा नक्कीच भरल्या जातील. त्यामुळे अभ्यासावरचं लक्ष अजिबात विचलित होऊ देऊ नका. भरती होणारच आहे, फक्त थोडा उशीर होईल.
आणि शेवटी एक मोठा प्रश्न उरतो की आता थोडासा विलंब स्वीकारून सगळ्यांना सामावून घेणं चांगलं की हे प्रकरण अजून लांब कायदेशीर लढाईत अडकवून ठेवणं? याचा निर्णय आता आरोग्य अधिकारी घेतील आणि त्यावरच या भरतीचं भविष्य अवलंबून असेल. DMERबद्दल अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की बघा आणि हो, DMER Maharashtra अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.